जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते मुंबईतून मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र राज्याचं राजकारण बदललं. अखेर मुंबईत सत्ताधारी पक्षातील सात आमदारांचा थेट राजीनामा, जाहीर प्रवेश. मित्रांनो, अजित पवार, एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांनाही सर्वात मोठा धक्का. आमदारांची अखेर घरवापसी. देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात आपला पक्ष, सर्वोच्च न्यायालयाचा आला आदेश. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडतंय मुंबईच्या राजकारणात. मुंबईत शिवसेना उद्धव ठाकरे पुन्हा एकदा फॉर्ममध्ये, भाजपचं पितळ झालं उघडं. सविस्तर अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातील सुरुवातीची सर्वात मोठी घडामोड बघून घेऊया. मित्रांनो, देशाचं राजकारण बदलत चाललंय. सत्ताधारी पक्षातील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेमध्ये राहणं कठीण चाललंय. ना कोणता निधी मिळतोय आणि न एकनाथ शिंदेच्या योजना पुढे चालू राहत आहेत. सगळं बंद पडण्याच्या मार्गावरती देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिल्याचं समजतंय. आणि या दोन्ही नेत्यांना, अजित पवार, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाजूला सारून पुन्हा त्यांच्या हातामध्ये सगळं द्यायचं, या प्रक्रिया पडद्याच्या मागे चालू आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काही होईल हे कोणीही सांगू शकत नाही. कोणता नेता कोणत्या पक्षात जाईल, कोणता पक्ष कुठे कोणासोबत युती करेल हे सध्या सांगायला ब्रह्मदेव देखील येऊ शकत नाही. अशा प्रकारचा राजकारणाचा चोथा महाराष्ट्रात करून ठेवलाय तो भाजपाने. परंतु मित्रांनो, इकडे शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी भाजपाला वाचवलं. भाजपच्या मुख्य नेत्यांना, जे नेते सध्या देश सांभाळतायत त्या नेत्यांना वाचवलं, त्या नेत्यांचं राजकारण चालू ठेवलं. त्यांचं राजकारण समाप्त होत होतं, ते राजकारण शिवसेना प्रमुखांनी वाढवलं, त्यांना त्या नेत्यांना वाचवलं. नवे नव्हे तर कायद्याच्या कचड्याच्या बाहेर जाऊन शरद पवारांनी, शिवसेना प्रमुखांनी दोघांना मदत केली आणि त्याच दोघांनी शिवसेना प्रमुख आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना बाजूला सारण्याचं, तोडण्याचं पाप आपल्या पदरी पाडून घेतलंय. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राचा शिवसैनिक सध्या संतापलाय. राज्या राज्यामध्ये निवडणुका होत आहेत. आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतीलच, परंतु त्याला बराच वेळ असेल. तत्पूर्वी मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सर्वच्या सर्व निवडणुकांकडे अतिशय मोठ्या दृष्टीनं महाराष्ट्र पाहतोय, शिवसैनिक पाहतोय. उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे लढण्यासाठी शिवसैनिक आजही झगडतोय आणि त्याच प्रकारे आता एकनाथ शिंदेच्या शिवसेना धक्का देण्याच्या तयारीत उद्धव ठाकरे असल्याचं समजत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदेंना मुंबई हवी आहे, भाजपला मुंबई हवी आहे. हिंदी भाषिकांच्या ताब्यात मुंबई द्यायचं षडयंत्र रचलं जात आहे. मुंबईची भाषा बदलण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. शिंदेगटाच्या काही एका मंत्र्याने काल विधान केले की मुंबईची भाषा आता मराठी नाही, आता मुंबईची भाषा हिंदी आहे. मुंबईकर हिंदी भाषेला जवळ करतात, मुंबईची मावशी हिंदी आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता नेमकी मराठी भाषा कोण सांभाळणार, तर ते आहेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे.
भाजपला एकनाथ शिंदेच्या शिवसेना नेमकं झालंय काय? महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिता जपण्यासाठी ते पुढे नाही येत नाहीत. महाराष्ट्रातून मराठी माणसाला बाहेर काढण्याची सध्या शक्यता त्यांनी बळावली असून मुंबईतील वेगवेगळे उद्योगधंदे, वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे उद्योजक गुजरातला, दिल्लीला पळवण्यासाठी हे नेते आता तत्पर आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये उद्योग आणण्यास या नेत्यांना आता वाव नाही. मित्रांनो, हे राजकारण बदललं आहे, ज्यामुळे की उद्धव ठाकरेंची मुंबईवरती सत्ता नाही आहे. ठाकरे मुंबईत गेली तीन वर्ष नाही आहेत. मुंबई ही शिंदेगटाच्या भाजपच्या हातामध्ये आहे, प्रशासक आहे. जशा प्रकारे तोडायची तशा प्रकारे तोडण्याचं षडयंत्र चालू आहे. प्रशासकांच्या मार्फत मुंबईला कमी करण्याचा प्रयत्न, मुंबईचा डाव हाणून पडण्याचा प्रयत्न सध्या शिवसेना प्रमुख करू लागलेत. मित्रांनो, त्यासाठी आपल्या सर्वांना शिवसैनिकांना ठाकरेंच्या पाठीमागे राहणं खूप गरजेचं आहे. आणि ते गरजेचं काय, तर मुंबईतून जर शिवसेना बाहेर निघाली तर मात्र मुंबईकरांना आगामी पाच वर्ष जगणं देखील मुश्किल होऊन राहील. कारण की सध्या गुजरातींचा, उत्तर भारतीय लोकांचा त्रास भाजप स्वतःवर नाही इतर पक्षांवरती घालवते. परंतु ठाकरेंच्या पाठीमागे उत्तर भारत आहे, दक्षिण भारत आहे, सगळे मानणार मानणारे वर्ग उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आजही आहेत. मात्र भाजपा भांडण लावायचा प्रयत्न करते. परंतु मित्रांनो, आगामी काळामध्ये शिवसैनिक ही ढाल बनवून उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे होणारी वार झेलण्यास तयार आहे. आणि आगामी मुंबई महानगरपालिकेसह राज्याच्या वेगवेगळ्या निवडणुका असतील तर सगळ्याच निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयातील निकाल येऊन उद्धव ठाकरेंना बळकटी देईल. मुंबईसह सगळ्या महापालिका उद्धव ठाकरे जिंकतील असा विश्वास सध्या शिवसेनेचे वकील असणारे कपिल सिब्बल आणि शिवसेना नेते संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे काही वर्ष शिंदेच्या हातात असणारी शिवसेना, काही वर्ष शिंदेच्या हातात असणारा धनुष्यबाण पुन्हा ठाकरेंच्या दोन्ही हातामध्ये असेल, यात तीळ मात्र तीळ मात्र शंका नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढंच बाकी. प्रत्येक शिवसैनिक म्हणतोय की आता फक्त निकाल हवा आहे, तो शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना देण्याकरता सर्वोच्च न्यायालयातून आदेश यावेत ही प्रार्थना प्रत्येक शिवसैनिक करतोय. आणि शिवसैनिकांची प्रार्थना कधी खोटी ठरत नाही, कधीही वायाला जात नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंच्या हातात सगळंच येईल, सत्ताही येईल, मुंबई येईल, महाराष्ट्र येईल आणि शिंदेगटातील बहुतांश आमदार भाजपमध्ये विलीन होऊन राज्याचं राजकारण देखील बदलेल असा विश्वास सध्या शिवसैनिकांना आहे, महाराष्ट्राला आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, राज्याचं राजकारण बदलत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची खूप मोठी सरशी होईल, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. राज्याच्या राजकारणात पुन्हा ठाकरे किंग बनतील का, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.